विनंती आहे क्षेत्ररक्षकांना, काळजीपूर्वकच झेल पकडायचा आहे, कारण आता तर झेल तुम्ही बघितला एका दळ्यातून दुसऱ्या दळ्यात, तर असं करत असताना जीवाला धोका असू शकतो. तर मंडळातर्फे विनंती आहे की क्षेत्ररक्षण करताना थोडा जीव सांभाळूनच क्षेत्ररक्षण करायचंय. तर प्रसाद वारीक बाद झालेला आणि त्याची जागा घ्यायला आलाय तो घाडी राजेश हर्षल वारीक.
पत्तू कधी काय
राजेश घाडी मागाच्या सामन्यामध्ये ओपनर उतरला होता, परंतु आता तो सेकंड ओपनर उतरतोय.
माका दे दोन खाल्ले.
बघूया रा-, राजेश घाडी आणि भास्कर वारीक. भास्कर उत्कृष्ट गोलंदाजी करतोय संघासाठी.
बॉले बॉले बॉले
जबरदस्त चेंडू, झेल होऊ शकतो. बघूया बाउंड्री लाईनच्या दिशेने दोन धावा निश्चित. रनआउटचा धोका आणि रनआउटचा धोका, परंतु गच्च्या विकेट किपिंग, दोन धावा. क्षेत्ररक्षण चांगलं झालं पण विकेट किपरने माती खाली, त्याच्यामुळे दोन धावा जात आहेत. खरोखर चांगली गोलंदाजी होते, तेवढं क्षेत्ररक्षण. तर विकेट किपिंग चांगली करायची आहे जर आपल्याला सामना जिंकायचा आहे. आपल्या समोर वारिकवाडी संघ आहे, त्यांना चाळीस धावसंख्येमध्येच रोखावं लागेल, अन्यथा तो संघ
बॉले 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 बॉले.
साठ धावसंख्येपर्यंत पोहोचला तर मात्र कठीण होईल. चांगला चेंडू बाउंड्री लाईनच्या दिशेने झेल होऊ शकतो. बघूया, मला वाटतं झेल चुकतोय. नैसर्गिक अडथळ्यामुळे आम्हाला तिकडील काही गोष्टी दिसू शकत नाही. पहिलं षटक संपतंय भास्करचं. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर फक्त सात धावा देऊन एक गडी बाद केलाय तो भास्करने. चांगली गोलंदाजी केली आहे भास्करने. तर राजेश गाडी आणि हर्षल वारीक पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एक गडी बाद सात, एक गडी बाद सात.
जाऊया कडे
तर मला सांगतायत संकेत पुजारी आणि एकनाथ पुजारी की
फोन लाव.
वारंवार तुम्ही धावा सांगत राहा, परंतु गोलंदाजी करत असताना मात्र बोलू नका, अडथळा येतो. कारण एखादी कट लागली तर ती आवाज येणार नाहीये तिथं ऐकायला. तर असे नावाजलेले पंच संकेत आणि एकनाथ आणि तेवढेच नावाजलेले फलंदाज आणि गोलंदाज. आता मात्र गोलंदाज येतोय तो वेदांत मिराशी. मला वाटतं दीडशे ते दोनशे किलोमीटरने हा गोलंदाजी करेल.
ये बाबा कडे जा झाडा उडी तो पत्तू तरी दिसवा तुमका तर.
चाळीस ते पन्नास पावलांचा रनअप घेतोय.
सगळ्यांचे एक तरी नंबर लक्षात ठेव. मधलं बितलं
त्याचा सामना करेल राजेश गाडी.
सगळ्यांचे मंदार
वेदांत मिराशी.
पूर्ण नंबर पाठ मंदार मला सांग तो मी.
नंबर बघल्यावर ना आर्यनाचं.
जबरदस्त चेंडू वेदांत मिराशी जबरदस्त चेंडू टाकतोय.
नाही.
मगाशी संग्रामने गोलंदाजी केली होती आणि आता वेदांत. मात्र राजेश गाडी सुद्धा नौका खेळाडू नाहीये. एक चेंडू त्याने बघून घेतलाय आणि आता दुसऱ्या चेंडूवर प्रहार करेल असं मला वाटतंय. आणि सांगितलं होतं झेल होऊ शकतो आणि चांगला झेल. दुसरा जबरदस्त असा अं अंकित महाडिक मला वाटतं त्यानेच हा झेल घेतलेला आहे. तर राजेश मात्र पॅव्हेलियनमध्ये पोहोचतोय. आता मला वाटतं सतीश मोंडे बहुतेक क्रीजवर येईल, कारण दोन भक्कम असे फलंदाज बाद होत आहेत. हा सामना बहुतेक गणेश कृपेने आपल्या बाजूने झुकवलाय, परंतु अजून बराच वेळ आहे. अजून पाच षटकांचा सामना व्हायचा आहे. वारिकवाडी संघाकडे पण मोठे मोठे फलंदाज आहेत ज्यांची नावं नाडण पंचक्रोशीत गाजतायत. बघूया कोणता फलंदाज येतोय गणेश कृपा संघातर्फे. आणि मी सांगितलंच होतं की आता सतीश मोंडे येईल, कारण संघ अडचणीत सापडल्यानंतर सतीशला यावंच लागतं. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर सात धावसंख्येवर थोडासा अडचणीत सापडलाय, परंतु वारिकवाडी संघाचे हे दोन वाघ वारिकवाडी संघाचे हे दोन वाघ मैदानावर हजर आहेत, सतीश आणि हर्षल. जर दोघांनी या चेंडूंवरती प्रहार केले तर गणेश कृपा संघ अडचणीत येऊ शकतो. क्षेत्ररक्षण जबरदस्त पोझिशन मध्ये आहे. बघूया सतीश काय करतो आपल्या संघासाठी. जबरदस्त चेंडू. आतापर्यंत मी इतके सामने बघितले, पण गणेश कृपा संघाने वारिकवाडी संघावर एवढं दडपण आणलेलं मी पहिल्यांदाच बघतोय. गणेश कृपा संघ हा दिवसेंदिवस जबरदस्त क्षेत्ररक्षण आणि गोलंदाजीच्या जीवावरती पुढे चाललाय. सतीशने
अरे बोल्ड.
जबरदस्त चेंडू सतीश मोंडेला बाद करतोय, त्रिफळा चीत करतोय. मी सांगितलं होतं मगाशी संग्राम, आणि आता हा गोलंदाज पहिल्यांदाच असं बघायला मिळतंय की वारिकवाडी संघ कुठे दडपणात आलेला आहे.
पण
तीन त्यांचे भक्कम फलंदाज बाद झालेत, परंतु एका बाजूने हर्षल वारिक अजूनही मैदानावर सुरक्षित आहे.
प्रसाद, राजेश, सतीश ही नावं गाजलेली होती, परंतु तिघेही तंबूमध्ये.
चार बॉलात एक रन नाही दिला आणि दोन विकेट.
पहिल्यांदाच मी बघतोय की गणेश कृपा संघ इतका सुंदर गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण करतोय. पंचवीस तीस वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच मी बघितले की गणेश कृपा संघाने मैदानात आपण मॅचवरती पकड पकडली आहे आणि जरी शेवटपर्यंत राहिली तर वारिकवाडी संघ मात्र अडचणीत येऊ शकतो.
मा दहा रुपये फक्त.
हर्षल एका बाजूने लढा देतोय, पण त्याला इतर खेळाडूंची साथ मिळत नाही.
चला वांगडा तुम्ही नको खावा त्याला, मग वांगडान चाल त्याला. अरे वांगडान त्याला तोंडात तोंडात तू मम्मा सांगा दहाच रुपये हे बघ, हे बघ दहाच रुपये फक्त हे बघ.
लवकरात लवकर चौथा फलंदाज पाठवायचा आहे, पण असा पाठवायचा आहे की तो वीस ते पंचवीस धावा जोडेल.
अरे तुका नको, तू वांगडान चला माझ्या, मी खा.
चौथा फलंदाज येतोय तो
चल ये चल राज.
जा तू, मी नाही.
अरे चल खेळ चल.
जावा, मी बॅट घेऊन येतो.
सिद्धेश वारिक,
काय नो
त्या दोघांनी जावा.
म्हणजे मधल्या फळीतील सिद्धेश. सिद्धेशला समजून घ्यायचंय की सात धावांमध्ये आपले तीन गडी तंबूत परतलेत.
चल ना, भूक लागली, मी जेवले ना दुपारी.
एकेरी दुहेरी धावा काढून हर्षलला स्ट्राईक द्यायचंय. बघूया, थोडासा रनअप मध्ये चुकतोय गोलंदाज, थोडासा दडपण आहे वारिकवाडी संघावर. सुंदर चेंडू, परंतु चांगली फलंदाजी करतोय आणि दोन धावांसाठी धाव, परंतु हर्षल नकार देतोय, कारण आठ धावा झालेले आहेत आणि दुसरं षटक चालू आहे. हर्षलने जर सावध अशी फलंदाजी केली तर तो एकटा फलंदाजीच्या जीवावरती हा सामना फिरवू शकतो.
म्हणजे पहिली इनिंगची मॅच आहे की?
कमीत कमी साठ धावा तरी लावाव्या लागतील या मैदानावर, तर हा सामना अटीतटीचा होईल. तीन गडी बाद एका षटकानंतर आठ धावा.
मुंबईवाले.
वा
सुंदर चेंडू, मी सांगितलं तर हा गोलंदाज चमत्कार करतोय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर दोन
चला तो वांगडान चला माझ्या.
खाऊन घे जा आर्यन, नाही यावा दोघं.
षटकांच्या समाप्तीनंतर तीन गडी बाद आठ, फक्त चारची सरासरी.
मी नाही येत चल. मी नाही मी नाही आर्यना घेऊन ये राहिले काय मारतात.
दोन विकेट घेऊन एक गडी बाद करतोय हा गोलंदाज. दोन गडी बाद करून एक धाव दिली आहे फक्त. आणि गणेश कृपा संघ जबरदस्त फॉर्म मध्ये. आता पुन्हा येतोय भास्कर आणि त्याचा सामना करणार आहे तो मला वाटतं सिद्धेश. सिद्धेशला आज काहीतरी करून दाखवायचे वारिकवाडी संघासाठी. सिद्धेशच्या जीवावरती वारिकवाडी संघ. आता बघूया सिद्धेश काय करतो ते. तर भास्कर पुन्हा एकदा गोलंदाजी करतोय. चांगला चेंडू, मात्र एक धाव निश्चित. बघूया हर्षल स्ट्राईक येतो का. आता मात्र पूर्ण जबाबदारी आहे ती हर्षलवर, कारण त्यांचे मोठे फलंदाज हे बाद झालेले आहेत. कमीत कमी हर्षलला पन्नास ते साठ धावा मैदानावर ठोकाव्याच लागतील जर हा सामना जिंकायचा असेल तर. परंतु सुंदर गोलंदाजी होते ते भास्कर कडून. बघूया हर्षल आपल्या संघासाठी काय करतो.
चांगला चेंडू, एक धाव निश्चित.
एकच बंडे, थोडं सावकाश घे. मस्त.
तेवढंच सुंदर क्षेत्ररक्षण. दुहेरी अंकात प्रवेश, दुहेरी अंकात प्रवेश. मला वाटतं सिद्धेश आणि सर हर्षलने ठरवलं असेल की काही चेंडू थोडेसे रन बोर्डावर लावायचे आणि नंतर मग शेवटचे जे कोण गोलंदाजी दिसेल त्यांचा समाचार घ्यायचा.
बॉले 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 बॉले.
तर पुन्हा एकदा सिद्धेश भास्करला सामना करतोय. चांगला फटका, एक धाव निश्चित, एक धाव निश्चित. दुसऱ्या धावेसाठी धावतायत, रनआउटचा धोका होऊ शकतो. बघूया तिसऱ्या धावेसाठी धावतायत परंतु नकार देत आहेत. आणि खणखणीत चौकार, खणखणीत चौकार सिद्धेशच्या बॅटमधून. जबाबदारी खेळी बघावीला मिळते ती सिद्धेशची. अशाच प्रकारे जर सिद्धेश खेळत राहिला तर नक्कीच वारिकवाडी संघामध्ये त्याचं एक स्थान निर्माण होईल, जसं सतीश मोंडेचं आहे. सतीश बाद झाला पण सिद्धेश जबाबदारी घेतोय, हर्षल त्याला चांगली साथ देतोय. बघता बघता चौदा धाव धावसंख्येवर पोहोचलाय तो वारिकवाडी संघ. आता मात्र चांगली फलंदाजी सिद्धेशची.
बस बस ओमकार बस. बॉले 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 बॉले.
जबरदस्त फटका, दोन धावा निश्चित, दोन धावा निश्चित, परंतु एकच धाव घेतोय ती हर्षल. पंधरा धावसंख्येवर पोहोचलाय. आता मात्र हर्षल वारिक, हर्षल बहुधा षटकार आणि चौकारांचाच सामना करतो, खेळतो षटकार आणि चौकारांनी, पण आज हर्षलवर जबाबदारी आली आहे, कारण सामना जिंकायचा तर षटकार मारताना तो बाद होण्याची शक्यता पण असू शकते. तर बघूया हर्षल काय खेळतो ते.
बोले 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 बोले. अंकू कडे अंकू.
भास्कर क्षेत्ररक्षण बघून गोलंदाजीला सुरुवात करतोय आणि चांगला हर्षलने फटका मारला, एक धाव निश्चित.
बंडे एकच बंडे, खाली बस खाली बस. हा बस बस बस.
तर हर्षल आता एकेरी दुहेरी धावा घेऊन सावध अशी फलंदाजी करतोय आणि सिद्धेशला स्ट्राईक घेतोय. सुरुवातीचे शेवटचा चेंडू असेल, आता मात्र थोडीशी धावगती पाचच्या सरासरीने खेळतायत. सुरुवातीला चारच्या, दोनच्या आणि आता पाचच्या.
बोले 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 बोले.
सिद्धेश बघूया काय करतो आपल्या संघासाठी.
बॉले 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 बॉले.
चांगला फटका बाउंड्री लाईनच्या दिशेने तटवलेला चेंडू चार धावांसाठी, परंतु एकच धाव. अंकित मला वाटतं, अंकित मिराशी मला वाटतं. आणि हे षटक संपतंय. तीन षटकांच्या समाप्तीनंतर तीन गडी बाद सतरा, म्हणजे जवळजवळ सहाच्या सरासरीने खेळतोय तो वारिकवाडी संघ. परंतु आता मला वाटतं आक्रमक पवित्रा घ्यायला लागेल तो हर्षल आणि सिद्धेशला, कारण तू या सरासरीने जर खेळ झाला तर फक्त छत्तीस धावाच लागतील, परंतु उर्वरित अठरा चेंडूंमध्ये कमीत कमी तीस ते चाळीस धावा जर जोडल्या तरच हा सामना अटीतटीचा होईल.
एक्स्ट्रा रन को येतो.
गणेश कृपा संघ आणि पुन्हा एकदा तो भेदक गोलंदाज ज्याने मगाशी दोन गडी बाद करून एकच धाव दिलेली. सिद्धेशी तेवढाच चांगला फलंदाज आहे, तो सामना करू शकतो या गोलंदाजीचा आणि दोन ते चार धावा काढू शकतो प्रत्येक चेंडूवर.
बॉले बॉले वेदू बॉले.
फुलटॉस चेंडू, फुलटॉस रनआउटचा धोका. आता तर चेंडू थोडासा फुलटॉस गेल्यामुळे एक धाव निश्चित.
सावकाश घे रे पत्तू.
थोडासा टप्पा दाखवायचा आहे गोलंदाजाने, परंतु आता हर्षलला आक्रमक पवित्रा घ्यायलाच लागेल, कारण या सरासरीने जर रन झाले तर फक्त छत्तीस धावा होतील. एकाच दुसरा षटकार ठोकावाच लागेल किंवा चौकार.
बोले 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 वेदो.
तीन षटकानंतर तीन गडी बाद फक्त अठरा धावा.
बोले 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 वेदो बरोबर अरे अच्छा वेदो.
अरे जबरदस्त गोलंदाजी हर्षलला. मी पहिल्यांदाच बघतोय की वारिकवाडी संघाला चकवतायत ते गोलंदाज. आपल्या गोलंदाजीमध्ये सुधारणा केली आहे ती गणेश कृपा संघाच्या खेळाडूंनी.
बोले बोले वेदो बरोबर वेदो.
पूर्वी मी बघायचो अजित, शरद हे फिरकी गोलंदाज आणि त्या फिरकी गोलंदाजांना मार पडायचा, परंतु आता गोलंदाज बदलले
बोले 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 अंड्या
आणि जबरदस्त बाउंड्री लाईनच्या दिशेने चाललेला चेंडू. चार धावा निश्चित, चार धावा निश्चित बघायचंय आणि या खणखणीत चौकार. या मैदानावर मी सुद्धा खेळलोय, कारण अंदाज येतो की चेंडू ज्या वेगाने जातो त्या वेगाने क्षेत्ररक्षक अडवू शकत नाही.
वेदो सोडून दे रे, सोडून दे.
तर षटकार नाही पण चौकार मारून तरी हर्षल वारिक धावसंख्या वाढवतोय. चौकार असे दोन तीन चौकार जरी बसले तरी हर्षल वारिक निश्चित पंचवीस ते चाळीस धावा बनवू शकतोय वैयक्तिक आणि साठ धावा होऊ शकतात.
मस्त वेदो, चांगला जाऊ दे, उभारले बघ. बस बस
आता मात्र धावसंख्या वाढ होते आणि सावध पवित्रा एक धाव काढली, कारण हर्षलला माहिती आहे की सिद्धेश पण चांगला खेळतोय. सिद्धेश सुद्धा दोन चार धावा काढू शकतो आणि धाव फलक हलका हलता ठेवू शकतो. तेवीस धावसंख्येवरती पोहोचलाय. तीन षटकांच्या धावसंख्या ती तेवीस धावा, तीन षटकांच्या समाप्तीनंतर तीन गडी बाद तेवीस. आता सिद्धेश सुद्धा प्रयत्न करेल की जास्तीत जास्त धावा करण्याचा.
बॉले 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 बॉले
बोले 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 वेदो.
हे दोन गडी महत्वाचे आहेत वारिकवाडी संघासाठी.
बॉले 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 बॉले.
आणि जबरदस्त जबरदस्त चेंडू. मगाशी संग्रामने सुद्धा जबरदस्त गोलंदाजी केली होती, त्याच पद्धतीने हा गोलंदाज गोलंदाजी करतोय. मला वाटतं चार षटकांनंतर जे गोलंदाज येतील त्या चार षटकानंतर जे दोन गोलंदाज येतील त्यांना फटकेबाजी करण्याचा विचार हर्षल आणि सिद्धेशचा आहे, कारण हे दोन गोलंदाज इतके जबरदस्त आहेत की भास्कर आणि या गोलंदाजाने पूर्णपणे आणि मला वाटतं एकेरी दुहेरी धावा काढून एकेरी दुहेरी धावा काढून हर्षल वारिक धाव फलक हलका ठेवतोय. ह्या दो चार षटकांनंतर मात्र फटकेबाजी करायची आणि चार षटकं संपलेली आहेत. चार षटकांच्या समाप्तीनंतर तीन गडी बाद पंचवीस. कमीत कमी उरलेल्या दोन षटकांमध्ये हर्षल वारिक याला दोन षटकार आणि दोन चौकार मारून पन्नास ते साठ धावा कराव्याच लागतील. वारिकवाडी संघाची गोलंदाजी जबरदस्त आहे, परंतु जर धावाच केल्या नाही तर तुम्ही काय गोलंदाजी करणार? तर हर्षल वारिक याला आता मात्र आक्रमक पवित्रा घ्यावाच लागेल. कमीत कमी हर्षल वारिक याला दोन षटकार आणि दोन चौकार ठोकावेच लागेल. तर दोन गोलंदाजांनी चांगली गोलंदाजी केली आहे. पाचवा गोलंदाज कोण येतोय ते बघायचंय. हे षटक निर्णायक ठरेल. अंकित मिराशी जर या षटकामध्ये जर हा गोलंदाज महागडा ठरला तर सामना थोडासा वारिकवाडीच्या बाजूने झुकू शकतो. हे षटक खूप महत्वाचं आहे वारिकवाडी संघासाठी. आर या पार षटक आहे. हर्षल वारिक सारखा एक मोठा फलंदाज, त्याच्यासमोर नौका अंकित मिराशी.
अंकू सोडून द्या.
या षटकात कमीत कमी वीस धावा, कमीत कमी वीस.
बोले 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 अंकू.
आणि मी सांगितलंय परंतु चुकतोय. खरोखर जीवदान मिळतोय ते मला वाटतं हर्षलला. जर या चेंडूवरती हर्षल बाद झाला असता तर मोठी अडचणीत सापडला असता तो वारिकवाडी संघ. हर्षल हा चुकतोय, फसतोय, परंतु या चेंडूवरती जर गडी बाद झाला असता तर सामना गणेश कृपाच्या बाजूने झुकला असता. खेळाडूला बहुतेक थोडीशी दुखापत झालेली दिसते. इकडून आम्हाला काही बरोबर दिसत नसल्यामुळे आम्ही काही सांगू शकत नाही. तर बघूया. मला वाटतं कॅच पकडण्याच्या नादामध्ये थोडंसं लागलेलं असू शकतं. आम्हाला काही चेंडूबद्दल काही कळलं नाही. तर आता सिद्धेश, सिद्धेशला अकरा चेंडूंमध्ये कमीत कमी तेहतीस धावा कराव्या लागतील. आता एकेरी दुहेरी घेऊन चालणार नाहीये. आता तुम्हाला चेंडू हे बाउंड्री लाईनच्या बाहेरच ठोकायचे आहेत आणि सिद्धेश करू शकतो. एका बाजूने हर्षल आणि दुसऱ्या बाजूने सिद्धेश.
बोले बोले अंकू बोले.
ग्यारा गेंदे बाकी आहे. आणि ऐकलेलं आहे बाउंड्री लाईनच्या दिशेने गेलेला चेंडू. बघूया चौकार जातो का? दोन धावा निश्चित आणि खनखनीत चौकार, खनखनीत चौकार मारतोय तो सिद्धेश. एका बाजूला सिद्धेश तर दुसऱ्या बाजूला हर्षल. आणि मी सांगितलं होतं जर तुम्हाला जिंकायचं तर उर्वरित बारा चेंडूंमध्ये जबरदस्त फलंदाजी करावी लागेल. या दोन चेंडूंमध्ये सात धावा देतोय तो अंकित मिराशी. चेंडूची पाहणी करतोय, कारण या चेंडूवरती हर्षलला वाटलं होतं की षटकार बसेल, परंतु कुठेतरी बॅटची कडा लागली आणि झेल झेल सुटला. आणि सिद्धेश मात्र आता जोरदार फलंदाजी करतोय सिद्धेश.
हा चालात.
आता मात्र अंकित अंकित बॅकअप घेतोय. चांगला चेंडू अंकितने टाकलेला. अंकित सुद्धा चांगला गोलंदाज आहे, परंतु तेवढाच सिद्धेश फटकेबाजी करण्याचा प्रयत्न करतोय.
बॉल एक बॉल एक बॉल एक.
अरे जबरदस्त शॉट. एक धाव निश्चित, दुसरी धावेसाठी धावतील, दुसऱ्या धावेसाठी सिद्धेश धावतोय.
ए सिंगल चालव, सिंगल चालव.
रनआउटचा धोका, परंतु दोन धावा घेऊन सिद्धेश क्रीजमध्ये सुरक्षित. तर नऊ धावा दिलेल्या, चार चेंडूंमध्ये नऊ धावा, चार चेंडूंमध्ये नऊ धावा दिल्या त्या मला वाटतं.
डॉट की दोघा बे.
तर अंकित सिद्धेशला एक षटकार किंवा एक चौकार या षटकामध्ये ठोकावाच लागेल.
बॉल एक बॉल रे.
आणि चांगला चेंडू, मला वाटलं होतं शेवटचे जे दोन गोलंदाज आहेत ते लेचे पेचे असतील, परंतु अंकितने दाखवून दिले की आमचा जो संघ आहे हा नामांकित संघ आहे.
शाबास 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 सोडव. सोडव सोडव सोडव.
आतापर्यंत नऊ आणि हा चौकार जाऊ शकतो, बघूया.
ए सिंगल चालव ए.
एक धाव निश्चित, रनआउटचा धोका, बघूया चौकार जाऊ शकतो, बघूया किती धावा देता त्या.
ए बाजा ए. अरे सिंगल चालव.
दोन धावा निश्चित. हे षटक संपते. अकरा धावा दिलेल्या अंकितने, अकरा धावा दिलेल्या. पाच चेंडूंच्या समाप्तीनंतर तीन गडी बाद छत्तीस. पाच षटकांच्या समाप्तीनंतर तीन गडी बाद छत्तीस. जर वारिकवाडी संघाला जिंकायचं असेल तर.